नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. आजची रेसिपी आहे उपवासाचे आप्पे. झटपट होतात आणि छान मऊ लुस लुसलुशीत असे जाळीदार, जसे आपले तांदळाचे आणि मिक्स डाळीचे आप्पे होतात तसेच हे सुद्धा मऊ लुसलुशीत होतात आणि खायलाही छान हलके फुलके राहतात. तर पाहूयात रेसिपी. इथे घेतली आहे एक कप वरई, सोबतच घेतले पाऊण कप राजगिरा, अर्धा कप साबुदाणा आणि एक चमचा जिरी. जिरी असल्यामुळं थोडंसं ते हलकं होतं आणि पचायलाही सोपं जातं. इथे मी सगळं साहित्य हे भाजून घेणार आहे. त्याला कारण असं की भाजल्यानंतर ते थोडंसं हलकं होतं आणि व्यवस्थित भिजून झाल्यानंतर ते पचायला, जसं आप्पे बनवतो ते पचायलाही हलके जातात, खूप जड असं होत नाही. कारण आपण नेहमीच उपवासामध्ये नऊ दिवस हे उपवासाचंच खात असतो, साबुदाणा खाण्यात येतो जास्त, तर हे भाजून सगळं भिजत घातलं तर ते पचायला हलकं जातं. म्हणून हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, पण थोडंसं फुलायला लागलं की बंद करायचं, एवढ्याच प्रमाणात ते भाजून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन दोन तीन मिनटं सगळं साहित्य भाजून घेतलं आहे. राजगिरा थोडासा फुलायला लागला की गॅस बंद करायचा आहे, तेवढाच राजगिरा फक्त आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. हे सगळं भाजून झाल्यानंतर म्हणजेच वरई, राजगिरा आणि साबुदाणा हे भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि नंतर फक्त जिरं टाकायचं आहे. साधारण एक मिनिटभर फक्त त्याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. जे आपली कढई गरम असते त्याच्यामध्ये जिरं भाजून होतं आणि हे सगळं एकजीव करून थंड होऊ द्यायचं आहे आणि ते पाच ते सहा तासांसाठी किंवा रात्रभर भिजून द्यायचे आणि मग दळून घ्यायचे. दळताना याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं बारीक किंवा रवाळ थोडंसं टेक्स्चर असेल असं वाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित वाटलं जातं. हे पहा, जास्त पातळ केलेलं नाही आहे. जसं आपण मिक्स डाळीचे आणि तांदळाचे आप्पे करतो त्याच पद्धतीने याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे साधारण अर्धा वाटी दही. हे सगळं दही पहिलं फेटून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये घालायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, आता अर्धा कप दही घातलं आहे. आपलं ते मिश्रण ओतून घेतलं आहे एका मोठ्या भांड्यामध्ये. सोबतच घालायचं आहे थोडासा सोडा आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं एकजीव करून व्यवस्थित मिक्सर एकसारखं करायचं आहे आणि एक दहा मिनिटानंतर लगेच आप्पे करायला घ्यायचे आहे. हे मिश्रण तुम्ही दोन तीन तासांसाठी जर ठेवलं तर हे पातळ व्हायला लागतं. जर समजा मिश्रण तुमच्याकडनं पातळ झालं तर काय करायचं, थोडंसं आपलं वरईचं आणि साबुदाण्याच्या भाकरीचं पीठ असतं ते थोडंसं याच्यामध्ये घालून घेतलं तरी चालेल. आणि तुम्हाला जर चालत असेल तर चिली फ्लेक्स टाकला तर एक टेस्ट जी येते याची ती खूप छान येते, किंवा तुम्ही बारीक मिरच्या चिरून टाकल्या तरी चालेल. आता आप्पे पात्रामध्ये तेल किंवा तूप सोडून घ्यायचे आणि आप्पे पात्र असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे तेल लागेल आणि आपले आप्पे व्यवस्थित कडा सोडतील.
हे आप्पे बनवताना याच्यामध्ये बारीक किसणीने बटाटा किसून टाकला तरीसुद्धा आप्पे छान होतात. मी इथे चिली फ्लेक्स वापरले, त्याच्यामुळे मी इथे बटाट्याचा किस घातलेला नाही आहे, तर तुम्ही बटाट्याचा किससुद्धा नक्की ट्राय करू शकता. एका पोह्याच्या चमच्याच्या मदतीने आप्पे व्यवस्थित आता टाकून घेऊयात आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून काय होईल, आप्पे आतमध्ये व्यवस्थित शिजून निघतील आणि पिठाळा लागणार नाही.
T R double E S.
हे पहा, व्यवस्थित आप्पे आपले तयार झालेत. पलटी करून दाखवते, चिकटलेले नाही आहेत आणि व्यवस्थित ते क्रिस्पीसुद्धा दिसत आहेत. हे पहा, छान आप्पे असे आपले तयार झाले ते. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी अद्विका चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हे पहा, आपले मी तुम्हाला एकदा परत दाखवते. हे अशा पद्धतीचं पीठ आपल्याला आप्प्यांसाठी ठेवायचं आहे, अगदी घट्टही नाही पातळही नाही. असे मस्त आपले खुसखुशीत असे जाळीदार आप्पे तयार आहेत. ते एक मी तुम्हाला फोडून दाखवते, आतमध्ये व्यवस्थित शिजले की नाही. हे पहा, असे गोल गरगरीत छान छान तयार आहेत. एक फोडून दाखवते. हे पहा, चिली फ्लेक्ससुद्धा याच्यामध्ये टाकल्यामुळे टेस्ट खूप छान येते. चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरची असते, लाल मिरचीचा भुकटा टाकला तरी चालेल. मस्त असे जाळीदार आप्पे आपले तयार झालेले आहे. Thank you for watching. Please like, share, subscribe.